मेष राशी सप्टेंबर महिन्यात तुमच्या जीवनात या घटना शंभर टक्के घडणार म्हणजे घडणारच. नमस्कार मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होण्याचे योग आहेत. त्याचबरोबर समाजामध्ये त्यांचा मान सन्मान प्रतिष्ठा वाढणार आहे. या सगळ्यांचा थेट फायदा त्यांच्या करिअरमध्ये होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कुटुंबात काही शुभ गोष्टी घडण्याचे योग आहेत. एकंदरीतच मेष राशीच्या लोकांच्या जीवनात सप्टेंबर महिन्यात आनंदात वाढ होणार आहे. अनावश्यक खर्च टाळण्याचा सल्ला मात्र दिला जात आहे. आणखी काही गोष्टी सप्टेंबर महिन्यात मेष राशीच्या लोकांसाठी घडणार आहेत. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी हे जाणून घेण्यासाठी पूर्ण माहिती वाचा. आता वळूया मेष राशीकडे. मेष राशीबद्दल बोलायचं झालं तर पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धारशक्ती, धडाडी हे सगळं आपल्याला बघायला मिळतं. मेष राशीच्या व्यक्तीचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य, उसळणार तारुण्य, उसळून पाहणारा उत्साह असं वर्णन केलं जातं. अशा व्यक्तीच्या व्यक्तिमत्वात मनगटात भरपूर जोर असतो. अपूर्व ताकद असते. अशा स्वभावात जरा हुकुमशाहीपणा असतो. याचं वागणं बोलणं जरा आक्रमकतेचं असतं. यांच्या स्वभावामुळेच यांना अपमान सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा पटकन बोलून मोकळे होतात. पण आपल्या माणसांसाठी भरपूर करतात, पण बोलून घालवतात. मग समोरच्या व्यक्तीला मग तुमची कदर राहत नाही. मग म्हणतात की आम्ही दुसऱ्यांसाठी एवढं करतो, पण याची कदर समोरच्या व्यक्तीला नाही. कारण तुम्ही बोलून सगळं घालवता. तुम्हाला बोलण्यामध्ये नम्रता आणावी लागेल. त्याचबरोबर या राशींच्या व्यक्तींना दुसऱ्यांवर अधिकार गाजवणं, वर्चस्व गाजवणे आवडतं. कुटुंबावर एखादा संकट आल्यावर मात्र याच पुढे उभ्या राहतात आणि सगळी संकट स्वतःच्या छातीवर झेलतात. मेष राशीच्या लोकांच्या स्वभावात असणारं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे यांचा कोणावरही पटकन विश्वास बसत नाही. यांचा विश्वास जिंकायचा असेल तर समोरच्याला बऱ्याच परीक्षा द्याव्या लागतात. पण एकदा की कोणी यांचा विश्वास जिंकला की आपलं मानलं या व्यक्ती आपल्यासाठी काहीही करायला तयार असतात. तर अशा या मेष राशीच्या व्यक्तींसाठी सप्टेंबर महिन्यात काय काय घडणार आहे? कुटुंबामध्ये सुख शांती असणार आहे. तुमची वागणूक, आचारविचार, संभाषण शैली या सगळ्या गोष्टी सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही लोकांवर प्रभाव पाडाल. कौटुंबिक बाबतीमध्ये तुम्हाला चांगले यशही मिळणार आहेत. तुमच्या भावंडामध्ये संबंध प्रेमळ राहतील, जे तुम्हाला तुमच्या सुखदुःखांमध्ये मदतीस उभे राहतील.
घरामध्ये चांगली कमाई होईल आणि सुख शांतीचे वातावरण राहील. सुरुवातीला म्हटलं तसं काही धनलाभाचे योग, उत्पन्न वाढीचे योग आहेत, पण अनावश्यक खर्च ही मोठी समस्या या महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांना भेडसावू शकते. सप्टेंबर महिन्याचे काही ग्रहमान तयार होत आहे, त्यामध्ये पैशाची बचत करण्यास तुम्ही यशस्वी व्हाल. मगाशी म्हटलं तसं माणसाचा मान सन्मान, प्रतिष्ठान, कीर्ती चांगली वाढू शकते. जोडीदारासोबतच्या नात्यात अधिक आनंद टिकून ठेवण्यास तुम्ही सक्षम असाल. संशोधन कार्यामध्ये तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना चांगला नफा आणि प्रगती बघायला मिळेल आणि नवीन व्यवसायात गुंतवणूक तुम्ही या काळामध्ये करू शकता. विद्यार्थ्यांसाठी थोडा हा महिना आव्हानांनी भरलेला असेल. प्रयत्न भरपूर करावे लागतील. मेष राशीच्या लोकांचा या महिन्यामध्ये प्रवासाचा योग आहे. तुम्हाला महत्त्वाच्या कामासाठी जायचं असेल तर तुम्ही या काळामध्ये जाऊ शकता. मेष राशीच्या लोकांना जर काही अडचणी जाणवत असतील, व्यवसायामध्ये किंवा करिअरमध्ये किंवा कुटुंबामध्ये काही समस्या असतील तर त्यावर एक ज्योतिषशास्त्र उपाय मेष राशीचे लोक करू शकतात. तो उपाय दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यामुळे ज्या काही अडचणी आयुष्यामध्ये जाणवत आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांनी प्राणायामाचा अभ्यास करावा. एक दोन प्राणायाम त्वरित शिकून घ्यावेत आणि रोज सकाळी करावेत. प्राणायाम केल्यामुळे तुमच्या स्वभावात शांतता येईल. तुमचा उत्साह जास्त असतो मान्य आहे, पण कधी कधी रागाच्या भरात किंवा निर्णय घेण्याची घाई या सगळ्यांमुळे तुम्ही स्वतःचंच नुकसान करून घेता. कधी कधी प्रसंग तुमच्या पुढे घडतो. तेव्हा तुम्ही समोर जे घडत आहे त्याला लगेच रिॲक्ट करता, पण परिस्थिती खरी काय आहे ते समजून घेण्यास कमी पडता. त्यामुळे तुम्ही केलेल्या कृतीचा तुम्हालाच नंतर पश्चाताप होतो. या गोष्टी टाळायच्या असतील तर थोडासा शांतपणा, थोडंसं धैर्य अंगी आणावं लागेल आणि त्यासाठी प्राणायाम, ध्यान धारणा या गोष्टी मेष राशीच्या लोकांना निश्चितच मदत करतील. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कॉमेंटद्वारे नक्की विचारा आणि तुम्हाला अजून काय वाचायला आवडेल हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.